नगरपालिका आणि नगरपरिषदेच्या निवडणुकांचे बिगुल वाजलेत. त्यानंतर जानेवारी महिन्यात Kolhapur महापालिकेची निवडणूक होण्याची चिन्ह आहेत. पण यावेळची निवडणूक अनेक अर्थानं वेगळी असणार आहे. 4 सदस्यांचा एक प्रभाग, यामुळं 10 ते 15 हजार मतदारांपर्यंत पोचताना उमेदवारांची दमछाक होणार आहे. शिवाय ही निवडणूक प्रामुख्यानं पक्षीय पातळीवर लढली जाणार असल्यानं उमेदवारी मिळवण्यापासून ते कमी दिवसात प्रचार यंत्रणा राबवण्यापर्यंत आणि आर्थिक क्षमतेपासून ते मतदारांवर स्वतःची छाप पाडण्यापर्यंत अनेक आघाड्यांवर राबावं लागणार आहे. त्यामुळं इच्छुकांनी सावधगिरीनं पावलं टाकणं गरजेचं आहे.
गेली 4 वर्ष Kolhapur महापालिकेत प्रशासक राज आहे. महापालिकेची निवडणूक झाली नसल्यानं नगरसेवक पदाची स्वप्न पाहणाऱ्यांना फारच तळमळ सोसावी लागली आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर जानेवारी 2026 मध्ये महापालिकांच्या निवडणुका होण्याची दाट शक्यता आहे. राज्याचं हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर महापालिका निवडणुकांचा बिगुल वाजू शकतो. नगरपालिका निवडणुकीप्रमाणे महापालिका निवडणुकीचा संपूर्ण कार्यक्रम एक महिन्यात उरकला तर प्रचारासाठी इच्छुक उमेदवारांना केवळ 15 ते 20 दिवस मिळतील अशी शक्यता आहे. मुळात यावेळच्या महापालिका निवडणुकीची आव्हानं वेगळीच आहेत. यावेळची महापालिका निवडणूक 4 सदस्यीय रचनेची आहे. त्यामुळे प्रत्येक उमेदवाराला 10 ते 15 हजार मतदारांपर्यंत पोचावं लागेल. गेल्या 5 वर्षात राज्यात पक्षीय राजकारणाला महत्त्व आलंय. परिणामी Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीतही पक्षाची उमेदवारी आणि पक्षाचं चिन्ह असणं अधिक गरजेचं बनलंय. साहजिकच अधिकृत उमेदवारी मिळवण्यापासून इच्छुकांना धडपड करावी लागेल. त्यातही एका प्रभागात एका पक्षाचे 4 उमेदवार असले, चिन्ह समान असलं तरी वैयक्तिक स्तरावर मतदारांपर्यंत पोहोचून स्वतःची छाप पाडणं गरजेचं असेल. केवळ पक्षानं उमेदवारी दिली म्हणून उमेदवारांना गाफील राहता येणार नाही. मुळात गेल्या काही वर्षात निवडणूक म्हणजे मनी आणि मसल पॉवर हे समीकरण वाढलंय. मतदारांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत मतदारांची संख्या वाढल्यानं निवडणुकीचा खर्च अफाट वाढणार आहे. लोकसंपर्क, आर्थिक क्षमता, राजकीय पक्षांचं पाठबळ, साम दाम दंडभेद वापरण्याची तयारी असे या निवडणुकीचे निकष बनले आहेत. त्यामुळं आगामी महापालिका निवडणूक लढवणं एऱ्या गबाळ्याचं काम नाही. नगरसेवक झाल्याचं स्वप्न बघणं वेगळं आणि निवडणुकीच्या रिंगणात शेवटच्या दिवसापर्यंत टिकणं आणि निवडून येणं वेगळं हे समजून घेतलं पाहिजे. येत्या निवडणुकीत प्रचाराची साधनं आणि माध्यमं सुद्धा वेगळी असतील. पारंपरिक पद्धतीनं पदयात्रा, कोपरा सभा, दिग्गज नेत्यांच्या सभा, टीव्ही आणि वृत्तपत्रातून जाहिरात असे प्रचाराचे मार्ग असतीलच, पण सोशल मीडियाची तगडी टीम, लोकांच्या मागण्या पुरवण्याची क्षमता आणि तयारी, वेळेचं नियोजन, प्रभागातील आणि शहरातील समस्यांचा अभ्यास या गोष्टींनाही महत्त्व असेल.
एका प्रभागातून 4 सदस्य निवडून येणार असल्यानं राजकीय पक्षांच्या नेत्यांशी आणि सहकारी अन्य 3 उमेदवारांशी योग्य समन्वय ठेवावा लागेल. प्रचाराचे योग्य मुद्दे, संबंधित राजकीय पक्षाची ध्येय धोरणं यांचा वापर करून प्रत्येक उमेदवाराला आपली प्रचार यंत्रणा राबवावी लागणार आहे. या परिस्थितीत अपक्ष म्हणून निवडणूक लढवणं खऱ्या अर्थानं धाडस असेल, तर स्थानिक आघाड्या आणि गट यांनाही महायुती किंवा महाविकास आघाडी म्हणूनच लोकांसमोर जावं लागेल. कमी कालावधीत भरपूर काम, त्यापेक्षा भरपूर पैसा आणि मग जनतेचा कौल अशी ही निवडणूक असणार आहे. आत्तापासून काही जणांनी आपली उमेदवारी जाहीर करून स्वतःची जाहिरातबाजी सुरू केली आहे. पण निवडणुकीच्या रणधुमाळीत कुणाकडून उमेदवारी मिळणार, मतदानाच्या दिवसापर्यंत जेवणावळी करण्याची ताकद असणार का, जनतेच्या अपेक्षा आणि मागण्या पूर्ण करण्याची क्षमता राहणार का, अशा अनेक मुद्द्यांवर उमेदवार टिकणार आहे. अन्यथा पहिल्या टप्प्यातच अनेकांचा स्वप्नभंग होऊ शकतो. थोडक्यात काय, तर येणारी 4 सदस्यीय प्रभाग रचनेची महापालिका निवडणूक लढवणं सोपं काम नाही, पण तरीही इच्छुकांची संख्या वाढणार आणि एकूण अर्थचक्र गतिमान होणार यात शंका नाही.